नमस्कार, आपण पाहतात बहुजन महाराष्ट्र न्यूज. दिनांक 1/7/2024 रोजी सिद्धनाथ महासेना दरवा यवतमाळ येथील सर्व युवा जनरेशन व भीमकन्या यांनी दीक्षाभूमी नागपूर येथे धडक भेट दिली. या भेट देण्यामागचं कारण असं होतं की नागपूर येथील दीक्षाभूमीमध्ये अंडरग्राऊंड पार्किंगचा जो प्रकल्प उभा राहणार होता, या पार्किंगच्या प्रकल्पाच्या विरोधामध्ये हे सर्व ते जण तिथं गेलेले होते आणि पार्किंगचा विरोध त्यांनी केला. बुद्धिस्ट मालमत्ता हडपण्याचं काम हे सरकार करत आहे आणि आम्ही ते होऊ देणार नाही, यासाठी आमचा जीव गेला तरी चालेल, असं सिद्धनाथ महासेनेचे अध्यक्ष भीमराव शिरसाट यांनी सांगितलं. आणि जर असं अन्याय अत्याचार जर बौद्धावर होत राहिले तर आम्हाला खुल्या प्रमाणावर खुल्या मनाने रणांगणात येऊन आम्हाला त्याचा निषेध करावा लागेल किंवा वेगळं वळण द्यावं लागेल, असंही त्यावेळी म्हणाले. सिद्धनाथ महासेनेचे तरुण वर्गासोबतच भीमकन्याही खूप आक्रमक झालेल्या होत्या. याही भीमकन्या यावेळेला इथं उपस्थित होत्या आणि या सर्व गोष्टीचा आढावा आमचे प्रतिनिधी, वाशिम प्रतिनिधी पद्मा मोहोड यांनी घेतलेला आहे की कशा पद्धतीने तिथे परिस्थिती होती आणि कशा पद्धतीने भीमकन्या व इतर सर्व वर्ग हा आक्रमक झालेला होता आणि या सरकारच्या या धोरणाबद्दल त्यांच्या मनामध्ये तीव्र असा विरोध होता, हे आपण पुढील चित्रावरून पाहू शकतो.
बाबासाहेब. बाबासाहेब. जय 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 भीम. जय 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 भीम. अरे.
बहुजन महाराष्ट्र न्यूजसाठी विदर्भ प्रतिनिधी, वाशिम जिल्हा, पद्मा मोहोड.